अन् तो खिडकीसकट एसटीच्या बाहेर, सीटसाठी धडपड करणाऱ्या तरुणाचा व्हिडिओ व्हायरल. एसटी महामंडळाच्या गाड्या राज्यात सर्वसामान्यांसाठी प्रवासाचे प्रमुख साधन आहेत. दररोज लाखो लोक एसटीने, बसने प्रवास करत असतात. दरम्यान प्रवासी सातत्याने एसटी बसच्या दुर्दशेबद्दल बोलत असतात, याविरोधात आवाज उठवत असतात. इतकेच काय तर एसटीच्या गैरसोयीमुळे अनेक प्रवाशांनी खाजगी बससेवेकडे आपला मोर्चा वळवला आहे. अशात आता एका एसटी बसचा व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामुळे एका विद्यार्थ्याने केलेल्या गैरप्रकारामुळे एसटी बसचाही पर्दाफाश झाला आहे. एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एका युजरने व्हिडिओ पोस्ट केला आहे, ज्यामध्ये एक शाळकरू विद्यार्थी एस टीमध्ये जागा पकडण्यासाठी खिडकीतून आत जाण्याचा प्रयत्न करत असल्याचे दिसते. सुरुवातीला हा विद्यार्थी उडी मारून खिडकी पकडतो आणि जसे त्याचे पाय खिडकीच्या आत जातात तशी ती खिडकी खाली पडते. यावेळी खिडकीसह विद्यार्थीही जोरदारपणे खाली पडल्याचे पाहायला मिळते. यावेळी या युजरने पोस्टला "प्रवाशाला धडा मिळाला म्हणून खुश व्हावं की एसटीची काच पडली म्हणून दुखी?" असं कॅप्शन दिलं आहे. दरम्यान हा व्हिडिओ कुठला आहे हे स्पष्ट झाले नाही. मात्र व्हिडिओत ऐकू येणारी मराठी भाषा आणि बसच्या रंगावरून ही घटना महाराष्ट्रातील असल्याचे लक्षात येते.